मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. यामध्ये मनवत असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, उमरेड असेल, घाटंजी असेल, पारशिवनी असेल, समुद्रपूर असेल, सावनेर असेल, या महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट काय आहे चला जाणून घेऊया. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव जो आहे अमरावती असेल, मनवत असेल, या ठिकाणी 8100 8200 रुपये प्रति क्विंटल मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट काय आहे चला जाणून घेऊया. आपण जर चॅनलला नवीन असाल, आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज कापूस बाजारभाव टाकत असतो. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. कापसाचे बाजारभाव जे आहे हे क्विंटलप्रमाणे आहेत. सावनेर मार्केट 600 क्विंटलची आवक या ठिकाणी आली आहे. 7300 ते 7500 रुपये विक्रमी आवक आलेली आहे. बाजारभाव जो आहे 7300 ते 7500 रुपये. मनवत 1400 क्विंटलची आवक आलेली आहे. 7670 ते 8000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मनवत कापूस मार्केटमध्ये आहे. सरासरी दर 76.7 ते 80 रुपये. सिंधी सेलू 150 क्विंटल आवक आले, 7550 ते 7850 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सिंधी सेलू मार्केटमध्ये. सरासरी दर 75 ते 78.5 रुपये आहे. हिंगणघाट 1500 क्विंटल आवक आले, 7700 ते 8010 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये आहे. सरासरी दर हिंगणघाटमध्ये 77 ते 80.10. अमरावती आज सर्वाधिक बाजारभाव 115 क्विंटल आवक आले, 7700 ते 8100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. तसेच महाराष्ट्रात मनवतमध्ये सुद्धा 8100च्या घरात बाजारभाव आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, भिवापूर असेल, उमरेड असेल, पारशिवनी असेल, सरासरी दर 7500 ते 8100पर्यंत बाजारभाव आहे. चला महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभाव जाणून घेऊया. यामध्ये अमरावती 8050, सावनेर 7400, परभणी 7900, सिंधी सेलू 7850 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी जर बघितलं तर वडवणी 7800, कळमेश्वर 7600, हिंगणघाट 8010, सिंधी सेलू 7960 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्राच्या महत्त्वाच्या मार्केटमधील रोजचे कापूस बाजारभाव, तूर बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव लेटेस्ट सर्वात आधी बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.